अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या संग्राम देशमुख या नराधमाच्या निषेधार्थ दिनांक वीस रोजी आटपाडी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. मोर्चाद्वारे नराधमास फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला होता. आटपाडी शहरात जिम चालवणाऱ्या संग्राम देशमुख यानं एका अल्पवयीन मुलीस चारचाकी गाडीतून पळवून नेले होते. तिला धमकी देत बलात्कार केला. या घटनेच्या निषेधार्थ आटपाडीकरांनी कडकडीत बंद पाळला. अत्यावश्यक सेवा सर्व व्यापारी पेठेत शुकशुकाट होता. सकाळी साडेदहा वाजता हा मोर्चा निघाला. मोर्चात महाविद्यालयीन मुली, युवक, महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मुलींनी we want justice, नराधमाला फाशी द्या अशा घोषणा देत मुख्य बाजारपेठ, बाजार पटांगण ते पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढला. संग्राम देशमुखवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. त्याला आणि मदत करणाऱ्या सुमित्रा लेंगरे या महिलेवर ठोस कारवाई व्हावी या मागणीसाठी नागरिकांनी पोलीस स्टेशनच्या आवारात ठिय्या मांडला. यावेळी माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख म्हणाले, महिलांवरील अत्याचार सहन केला जाणार नाही. अत्याचार करणाऱ्यास चौका चौकात फोडून काढा. गुन्हेगार कोणत्याही जातीचा असला तरी दयामाया करू नका. ब्रह्मानंद पडळकर म्हणाले, गुन्हेगाराची धिंड काढा. अशा प्रवृत्तीस पाठिंबा देणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा. गुन्हेगारांना कस्टडीत वेगळी वागणूक दिल्यास पोलीस अडचणीत येतील असा इशारा दिला. जलद न्यायालयात खटला चालवून आरोपीस फाशी देण्याची मागणी त्यांनी केली. यावेळी यू टी जाधव, चंद्रकांत काळे, पृथ्वीराज पाटील, राजेंद्र खरात, अनिता पाटील, गुलशन वंजारी, नितीन कुलकर्णी, स्नेहजित पोद्दार, अरुण वाघमारे, चंद्रकांत दौडे यांनी मनोगत व्यक्त केलं. महाविद्यालयीन मुलींनी आणि महिलांनी या घटनेबाबत संतप्त प्रतिक्रिया देत गुन्हेगाराला तात्काळ फाशी देण्याची आणि शाळा महाविद्यालय परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्याची मागणी केली. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी मोर्चास पत्राद्वारे पाठिंबा दिला. सांगोला आणि माळशिरस तालुक्यातील लोकही मोर्चात सहभागी झाले होते. तहसीलदार सागर ढवळे आणि पोलीस निरीक्षक विनय बहिर यांना निवेदन देऊन मोर्चाची सांगता झाली.
पोलीस ठाणे आटपाडी येथे पीडित अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून बलात्कारासह पोस्को गुन्हा दाखल झाला असून गुन्ह्यातील दोन्ही आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यानंतर दोन्ही आरोपीला मान्य न्यायालयात हजर केले असता दोन्ही आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत जेलमध्ये सांगली येथे आहेत. सदर गुन्ह्याचा तपास करून मुदतीत माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करत आहोत. पीडित मुलीने सांगितले की दोन्ही एक पुरुष आरोपी आणि एक महिला आरोपींनी तिला फूस लावून आरोपीच्या गाडीत घेऊन तिच्या बलात्कार केलेला आहे. सदर मुलगी अल्पवयीन असल्याने तिचं नाव उघड करता येत नाही, त्यामुळे तिची मुलीची वैद्यकीय तपासणी होऊन बाकी इतर आवश्यक सर्व कायदेशीर तपास करून मुदतीत माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करून कोणतीही त्रुटी राहणार नाही याबाबत आम्ही दक्षता घेत आहोत. आरोपीचं नाव आहे संग्राम देशमुख, त्याचा व्यवसाय जिमचा आहे आणि दुसरी जी आरोपी आहे ती महिला आहे लेंगरे म्हणून, ती खाजगी दवाखान्यात नर्सचं काम करते.